नमस्कार शेतकरी मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमच्याकडे सुद्धा भोगवटा वर्ग 2 किंवा भोगवटा वर्ग 3 अंतर्गत जे काही जमिनी असेल, शेतजमिनी, आणि यावरती जर तुम्हाला इथे पीक कर्ज घ्यायचं असेल किंवा लोन घ्यायचं असेल तर तुम्हाला या संदर्भात जे आहे ते आता लोन घेता येणार आहे. याबद्दलची संपूर्ण अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांना भोगवटा वर्ग 2 जमिनीवर कर्ज मिळण्यासंबंधीचे परिपत्रक पुन्हा निर्गमित करणार महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी. जिल्हाधिकाऱ्यांनी परिपत्रकाची माहिती बँकांना द्यावी. शेतकऱ्यांना विविध कामांसाठी देण्यात येणाऱ्या कर्जावर तारण म्हणून भोगवटा वर्ग 2 मधील जमिनी बँका, वित्तीय संस्थांकडे तारण ठेवण्यासंदर्भातील परिपत्रक यापूर्वीच निर्गमित करण्यात आलेले आहे. यासंबंधी वित्तीय संस्थांना माहिती व्हावी व शेतकऱ्यांना कर्ज मिळण्यास सुलभता यावी यासाठी परिपत्रक पुन्हा निर्गमित करण्यात येणार आहे. तसेच याची माहिती सर्व जिल्हाधिकाऱ्यांना संबंधितांना द्यावी असे निर्देशसुद्धा महसूल मंत्री यांनी दिलेले आहेत. आणि याच पार्श्वभूमीवरती जे काही बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि यामध्ये महसूल मंत्री व इतर मान्यवरसुद्धा या बैठकीला उपस्थित होते. यामध्ये देवस्थान इनाम वर्ग 3, भोगवटा वर्ग 2, रेघेखालील कुळ प्रकल्पाकरिता राखीव इत्यादी धारण प्रकारच्या जमीन तारण ठेवता येत नसल्याने या जमीनधारकांना विविध बँका, वित्तीय संस्थांकडून कर्ज मिळण्यास अडचणी येत आहेत. यावर मार्ग काढण्यासाठी या बैठकीचे आयोजन करण्यात आलेले होते. कर्ज मिळण्यासाठी इनाम जमिनी तारण ठेवण्यासंदर्भात लवकरच निर्णय घेण्यात येईल. मात्र भोगवटा वर्ग 2च्या जमिनी तारण ठेवणे, कर्ज थकीत झाल्यास त्या जमिनी विक्री करणे, बोजा चढवण्याचे अधिकार बँकांना देण्यासंदर्भात महाराष्ट्र महसूल अधिनियमात तरतूद असून तथापि यासंबंधी बँकांना यासंबंधी महत्त्वाची माहिती व्हावी आणि शेतकऱ्यांना कर्ज घेण्यास येणाऱ्या अडचणी दूर होऊन सुलभता यावी यासाठी सर्व जिल्हाधिकारी यांनी ही तरतूद सर्व बँकांच्या निदर्शनात आणावी अशा पद्धतीच्या सूचना महसूल मंत्री यांच्या माध्यमातून देण्यात आलेल्या आहे. अशा पद्धतीची हे पीक कर्जासंदर्भात, देवस्थानच्या जमिनी संदर्भात महत्त्वाची अपडेट होती. धन्यवाद.